जालना जिल्हा अध्यक्षपदी काशीनाथ मगरे यांची नियुक्ती. B R S P Marathwada विभाग बैठक संपन्न. राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने साहेब यांच्या आदेशानुसार मराठवाडा विभागीय बैठक पार पडली. संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करण्यात आले. बहुजन सोशलिस्ट पार्टीचे प्रदेश महासचिव अरविंद कांबळे यांनी प्रमुख मार्गदर्शन केले. माजी नगरसेवक श्री काशीनाथ मगरे यांची जालना जिल्हाध्यक्ष अश्विनीताई घोरपडे, जिल्हा उपाध्यक्ष महिला आघाडी सुनील हिवाळे, उपा जिल्हा उपाध्यक्ष तर कामगार आघाडी राजू गवारगुर, पश्चिम विधानसभा औरंगाबाद आघाडीपदी निवड करण्यात आली. या प्रसंगी अरविंद कांबळे प्रदेश महासचिव, प्रमोद खरात ज्येष्ठ नेते, मिलिंद बोर्डे माजी जिल्हाध्यक्ष, कमलताई साळवे जिल्हाध्यक्ष महिला आघाडी, विजय शिंगारे जिल्हाध्यक्ष औरंगाबाद, सत्यजित पाईकराव जिल्हा उपाध्यक्ष जालना, आनंद गाडेकर तालुका अध्यक्ष, रत्नाताई कोळे शहर अध्यक्ष जालना, अनामी मोरे युवा नेते, शुभम नवगिरे, ॲडव्होकेट वसंत हजारे, राजाभाऊ आदमाने आदी मान्यवरांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. Bureau reporter, Mahamaya news.